जय शिवराय. जुन्नरच्या हापूस आंब्याला शिवनेरी हापूस असं जी आय मानांकन प्राप्त झालं आहे, त्याबद्दल मनस्वी आनंद आहे, कारण सातत्यानं या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो आणि याचबरोबर के व्ही केचं यामध्ये फार मोठं योगदान आहे. त्यांचे सगळे शास्त्रज्ञ या सर्वांनी प्रचंड यासाठी मेहनत केली. जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके असतील, पालकमंत्री अजितदादा असतील, या सर्वांचं या कामी सहकार्य लाभलं आणि मी मनापासून ही अभिमानाची गोष्ट आपल्याबरोबर शेअर करतोय आणि त्याच पद्धतीनं तमाम जुन्नरवासियांसाठी, जुन्नरकरांसाठी, शिवजन्मभूमीसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.